वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा तालुक्यातील नामपुर येथे श्री हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम संपन्न. श्री क्षेत्र नामपुर वैराग्यमूर्ती हरिभक्त परायण महान महिन गुरुवर्य कृष्णाजी माऊली श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपाछत्राखाली शुभ आशीर्वादाने व आपले सर्वांचे श्रद्धास्थान हरिभक्त परायण तुकाराम बाबा गोराणे यांच्या शुभ आशीर्वादाने युवा मार्गदर्शक हरिभक्त परायण संजय नाना महाराज धोंडगे मकरंदवाडी यांच्या मार्गदर्शनाने ग्रामदैवत श्री हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित केला आहे. समस्त पंचक्रोशीतील भाविकांनी कार्यक्रमाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम दिनांक 8/4/2025 रोजी सकाळी 8 वाजता मांडव व घृत तूप ग्राम प्रदक्षिणा मिरवणूक प्रायश्चित्त सकाळी 9:30 वाजता निघाले. संपूर्ण गावभर ही मिरवणूक निघाली. बुधवार दिनांक 9/4/2025 रोजी सकाळी सत्रात यज्ञमंडप प्रवेश, श्री गणेश पुण्यवाचन पंचांग कर्मयज्ञ मंडप प्रवेश, मूर्ती जलद दिवास तसेच दुपार सत्रात मूर्ती धान्य दिवास, मंडल देवता स्थापना, नवग्रह पूजन, रुद्रपीठ स्थापना, अग्निमंथन, मूर्ती शैर्य दिवस, सायंकाळी आरती करण्यात आली. गुरुवार दिनांक 10/4/2025 रोजी स्थापित मंडळ देवता प्रांतपूजन, कुर्मशिला पूजन प्रसाद, वास्तुमूर्ती प्राणप्रतिष्ठा, शिखर प्रतिष्ठा, हवन स्थापना, सायंकाळी पूजन, सायंकाळची आरती. शुक्रवार दिनांक 11/4/2025 रोजी पूजन, महाअभिषेक, मंडळ हवन, उत्तरांग हवन, बलिदान, संत पूजन, पूर्णाहुती. दुपारी 3 ते 5 श्रीराम जप, महाआरती, सायंकाळी 6 वाजता हरिपाठ व रात्री 8:30 ते 10:30 पर्यंत श्री हरिभक्त परायण पद्माकर महाराज देशमुख अमरावती यांचे कीर्तन झाले. शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी हनुमान जयंती, मूर्ती अभिषेक, सत्यनारायण पूजन, आरती, महाप्रसाद. मंदिर सभागृहातील 5 झुंबर मारुती, मंदिर गाभाऱ्यातील झुंबर खिडकी कोरीव कामे केली आहेत. तसेच 2 टाकी मोठा कोरीव काम असलेला दरवाजा. श्री हनुमान मंदिर येथील घंटा हा 101 किलो वजनाचा आहे. तसेच 7 फुटाचा एक कळस, 5 फुटाचा एक कळस, लहान 4 फुटाचे 4 कळस अशा प्रकारे मंदिराची सजावट केली आहे. 8.5 फुटाची हनुमान मूर्तीही तयार करण्यात आली. नामपूर शहर व पंचक्रोशीतील सर्व हनुमान भक्तांना आमंत्रित करण्यात आले होते की हनुमान मंदिर जीर्णोद्धार प्राणप्रतिष्ठा हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने श्री क्षेत्र नामपूर हनुमान मंदिरात महाप्रसाद भंडारा व सत्यनारायण पूजेचा कार्यक्रम हा 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. सर्व भाविकांनी मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी केली होती महाप्रसाद घेण्यासाठी. जय श्रीराम, जय जय हनुमान हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पाडण्यात आला. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.